तर नमस्कार गाईज, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तुम्ही चॅनलला सबस्क्राईब का करत नाही?
तर चला बरं, पटपट सबस्क्राईब करून घ्या. तर आज फायनली आम्ही गोव्याला आलेलो आहोत. गोव्यामध्ये पणजी येथे आम्ही आलेलो आहोत. तर तिथे गेल्या गेल्या सर्वात पहिल्यांदा आम्ही मस्जिद पाशी पोहोचलो, पण मस्जिद बंद असल्यामुळे ती आणि तिथे गाडीला पार्किंगची सोय पण नव्हती. सो नंतर आम्ही गेलो बोटिंगसाठी, जी की तिथे ना म्हणजे वेगळ्याच पद्धतीची अनोळखी बोटिंग होती. बघा, हे आहे पणजी मधले बोटिंग वगैरे. म्हणजे तिथे खूप भारी असं बघण्यासारखं पण खूप छान होतं.
हो.
चल चल चल, फोटो नाही, व्हिडिओ काढतो. हा, आम्ही आलो आता.
ए
कुठं आलो? फायनली गोवा पोहोचलो.
आम्ही आता डॉल्फिन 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 डॉल्फॉल डॉल्फॉल काय बघणार आहे.
डॉल्फिन, डॉल्फिन मासा.
डॉल्फिन मासा बघणार आहे, डॉल्फिन फिश बघणार आहे. आणि आमच्या गोवा, आम्ही आता या बोटीमध्ये फिरणार आहे.
आणि आम्ही आता ह्या बोटीमध्ये फिरणार आहोत.
बघूया आता हे किती दाखवतात आम्हाला, बघत राहा.
ओ हा ना, असं नको काही बोलू. हे किती आम्हाला फिरणार आहे ते म्हणते ना आमचे आम्ही मॅजेस्टिक.
ओ याला धरा.
त्या चालू आहे आता.
ती गोट कसली भारी आहे ना. ऐ
स्वरा, मेरे को लो.
ऐ हे गेले.
त्यात टाकणार आहे का? बोलू का मी काही? हो, आम्ही सर्व आलो इथे आहे गोवा फिरायला आणि गोव्यामध्ये आलोय कसिनो बीचवर आणि सर्व बोटमध्ये प्रवास करतोय. फुल एन्जॉय. आणि या आमच्या लाडक्या ताई साहेब त्या खूप रुसून बसले आता सध्या. काय झालंय काय माहिती. ते बघा, ते बघा कशा आवाज त्यांचा कसा येतोय. तो कुठं वाटतं तुम्हाला? या दादाला विचारा, सांगा हो तुम्ही काय करताय, का
ती जोडी दिसत नाहीये, ही
नाही नाही, मी दिसत
रुसून बसले?
जोडी दिसत नाहीये.
नाही.
यांना आईस्क्रीम नाही दिली आम्ही खायला, बाहेर मागितली तिने आधी नाही खाल्ली म्हणून रुसून बसले.
हाय, मी दाखवते, लपून बसताय, जोडी दिसत नाही म्हणून.
आणि ही जोडी कशी फर्स्ट.
आणि फर्स्ट वरच बसलेली.
ही जोडी दुसऱ्याचं शीट चोरत आहे आणि
सांगा, ही आमची सर्वात नवीन जोडी म्हणा.
हा हा, आणि ह्या जोडीने दुसऱ्यांचं सीट चोरलेलं आहे.
तुमचं काय बोलायचं? काय तर बोला ना कांदळे साहेब. दोन दोन शब्द, दोन शब्द तुमचे.
दोन शब्द नाही, एकदम योग्य जागा बसलेलो आहे. <laughs> योग्य जागे बसलेलो.
जागेवर बसलेले सीट चोरून.
ही जोडी चप्पल पण चोरत आहे, दुसऱ्याची शीट पण चोरत आहे.
No comment, no comment, no comment, no comment.
Main म्हणजे आम्ही बोटिंग करत होतो, त्या बोटिंगमध्ये म्युझिक होते, डान्सिंग, म्युझिक हे सगळं एंटरटेनमेंट असल्यामुळं, मनोरंजन असल्यामुळे आम्हाला एकदम बो टाईम कसा गेला तेच समजलं नाही. म्युझिक प्लस बोटिंग हे जे कॉम्बिनेशन, एवढं भारी कॉम्बिनेशन ते मी गोव्यामध्ये फर्स्ट टाईम केलं होतं, जे की ह्याच्या आधी मी कुठेच केलं नव्हतं आणि खूप भारी पण वाटलं. अनोळखी प्रवास हा मला आम्हाला जाणवल्यासारखा झाला. तर गाईज, आम्ही तब्बल सव्वा एक तास बोटिंग केली. तर म्हणजे आम्हाला तिथे भरपूर काही गोष्टी दाखवल्या, तिथे काही फिल्म शूट झाले होते ते दाखवले. म्हणजे खूप एन्जॉय खूप आला, आम्ही खूप जास्त एन्जॉय केला. सोबतच आम्ही सगळेजण सोबत असल्यामुळं अजूनच आणि सगळेजण फ्री माइंड असल्यामुळं खूप जास्त मजा येत होती. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब पण करा. बाय बाय, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.